नमस्कार मित्रांनो, मी साक्षी तुमचं एक्सप्लोर विथ साक्षी या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आमची आम कोकणची ट्रिप म्हणजे आमची आम्ही आता गावावरून आलेलो आहेत आणि आता आम्ही मी चालली आहे हॉस्टेलला वापस. तर मी कधी हॉस्टेलचा ब्लॉग बनवत नाही, पण माझी mummy स्पेशली मला सोडायला येत आहे, कारण मी रूम शिफ्ट करणार आहे. म्हणजे ही तिसरी रूम असेल मी जी शिफ्ट करणार आहे. का त्यात काय आहे, तर माझी mummy मध्ये मध्ये बा बोलत आहे तिसरी रूम, कारण की माझं कॉलेज शिफ्ट झालं आहे दुसरीकडे, त्याच्यामुळे तिसरी रूम असणार आहे म्हणून. आणि तर आम्ही आता जायची तयारी केली आहे, पण आमच्या घरी ना एवढा पसारा झाला आहे, कारण गावावरून सर्व सामान आणलेलं आहे, आंबे, मसाला, पापड हे सर्व माझ्या मम्मीने करून, त्याच्यामुळे आता एवढा पसारा झाला आहे घरामध्ये. आणि इकडे सँडविचची तयारी चालू आहे आणि तिकडे माझी mummy आमरसपुरी आणि काय शेवपुरी बनवणार आहे, तर ति तिची तयारी चालू आहे. मी कधीच तिकडचा ब्लॉग बनवत नाही, पण माझी स्पेशली mummy मला सोडायला येत आहे, म्हणजे मी खुश आहे, कारण माझ्यासोबत कोणतरी ट्रेनमध्ये सोबत आहे. नेहमी मी एकटी जाता तर मला कंटाळा येतं, <laughs> खायला देऊन पण मी खात नाही लोकांना लाजून, पण आज माझी mummy पण आहे म्हणून मी एवढं सामान आम्ही असं बनवते वगैरे. तर त्याच्यामुळे आणि मला एकदम असं लाज वाटते, कारण माझी mummy माझ्याकडे बघताय. तर मी माझ्या मम्मीला आता मदत करताय जेवण वगैरे बनवायला. आणि काही लोकांनी मला म्हणजे नांदेडच्या लोकांनी आंबे मागितलेले, तर मी खूप बॉक्स भरून पण आंबे नेणार आहे, ज्यांनी ज्यांनी मागितले त्या लोकांना द्यायला. तर बघूया, म्हणजे आता रूम शिफ्टचा ब्लॉग असणार आहे हा. आणि mummy माझी नांदेडला येणार आहे खूप वर्षाने, म्हणजे माझी mummy येत नाही, लास्ट टाईम जेव्हा रूम चेंज करायची होती तेव्हा आलेली, आणि आता रूम चेंज करताना येणार आहे. स्पेशली माझ्या मम्मीसाठी मी हा ब्लॉग बनवत आहे. <laughs> बाय, आता पुढे तयारी करून भेटू सगळं जेवण झाल्यावर ट्रेनमध्ये जाताना. Bye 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 bye. तर आता सँड तर आता सँडविचसाठी भाजी कापून झालेली आहे आणि भाजी करायला ठेवलेली आहे. आणि आता मी मम्मीला पुऱ्या लाटून देणार आहे. ठीक आहे, एवढं ह्याच्यात लगेच लगेच मग गोल गोल तरी करून द्यायचं. हे काय दिले? I am making पुरी पुरी बनवत आहे, आमरस पुरी. शो ऑफ केलं. पुरी तळत आहे, म्हणजे मम्मीने तळले, अर्ध्याच थोड्याशा राहिल्या.
फुग फुगली फुगली. एवढ्याच राहिल्यात आणि एवढ्या बाग झाल्यात. हा करतो थांब. आणि माझी mummy तिथे बिचारी. मी काय करतेस ग?
रव्याचे लाडू.
हे बघा रव्याचे लाडू. कुणासाठी? <laughs> माझ्यासाठी.
माझा अवतार बघ असं झाला.
असू दे बिचारी mummy माझ्यासाठी लाडू बनवते. लाडू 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 is done. आता मी सँडविच आणि शेवपुरी करायला घेणार आहे, कारण की mummy कपडे आणि लादी पु कपडे आणि लादी पुसणार आहे म्हणून बिझी येते. सो पुढचं काम मी करणार आहे. So let's do. Sandwich बनवून झालेले आहे तेवढं. आणि आता शेवपुरी आणि then आमरसपुरी. शेवपुरी पण शेवपुरी पण झालेली आहे, बघू शकता. इग्नोर माय लुक्स because लय काम केलेलं आहे आज फास्ट फास्टमध्ये. आणि आता खाऊन बघूया शेवपुरी. हं. आता मी घेतलं आहे आमरस, बटाट्याची भाजी आणि पुरी. तीनच पुरी घेतल्या का माझं पोट भरलं आहे आता. Let's taste आमरस. आमरस खाऊया. हम्म, मस्त आंबट आंब आंबट बोलताय, थंड थंड झालं आहे, गोड गोड मस्त आमरस थाली. मँगोचा बॉक्स, मँगो ह्याच्यामध्ये मँगोज आहेत जे मी नांदेडला नेणार आहे. माझी नाही, सुमित. तर माझी तयारी झालेली आहे, फक्त आता मम्मीची राहिलेली आहे. मग आम्ही निघणार आहे. आमची पावणे सातची राज्यराणी एक्सप्रेस आहे. आता चार वा चार साडेतीन वाजलेले आहेत. चारपर्यंत आम्ही निघू. आम्ही संतोषनगरला राहतो, मग गोरेगावला जायला लागतं. गोरेगाववरून आम्हाला सी एस एम टीला जायला लागतं. सी एस एम टीवरून ट्रेन असते राज्यराणी नांदेडची, ती पकडायला लागते. तर मी सगळा आता पसारा आवरलेला आहे, फक्त माझ्या मम्मीची तयारी राहिली आहे. मग आम्ही निघणार. बॅग आहे ही वाली आहे आणि ही वाली आहे आणि याच्यामध्ये मँगोज. बस आता मी रेडी आहे माझं सुंदरसं घर सोडायला.
नाही तर काय, दरवेळी इथून सोडून जायला लागतं यार. लवकरच मी वापस येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. mummy mummy तयार झालेली आहे इथे. mummy इकडे बघ. आता बघ कशी ओव्हर ऍक्टिंग कर. बोलत का नाही? काय बोलत होतीस ना काहीतरी?
काय हा पसारा बघ साफ करेल आणि मग
Welcome to Nanded. Nanded कसं वाटतंय mummy?
नाही चांगलं वाटत. मुंबईची सर नाही.
सगळी
चालेल ना. किंवा ठाण्याला आमची बहीण राहते.
अच्छा.
भाऊ राहतो. आमचं पण तिकडे घर आहे, पण भाड्याचं. असं घेऊन नको पागल.
तर माझी mummy mummy
थांब, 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 थांब. थांब माझे.
तर आमचं रूम वगैरे शिफ्ट करून झालेलं आहे, पण मी ब्लॉग नाही घेतला because लाज वाटत होती मला बाहेर अशी ला म्हणजे लाजच वाटतं. तर ही ही माझी mummy इथे नांदेडमध्ये आलेली आहे. सगळी बिचारीने माझी कामं केला एकदम टापान टीप. I love you.
बसा बसा.
माझी mummy चालली आता देवगिरी एक्सप्रेस. हाय कर.
त्यांना काय बोलायला पाहिजे नको.
सोबत आहे प्रियंका. प्रियंका तोंड मारते आणि रिक्षावाल्याने फसवलेलं आहे. आता अजून एक घेणार आहेत का काय? सकाळी दीडशे,
दीडशे कुठं?
एकशे वीस ना, आपण ते तीस रुपये कमी केले.